jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News Twenty Four Sahyadri तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. नशेचे इंजेक्शन विकताना तालुक्यातील खंडाळा येथील मेडिकल चालकासह स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पंकज राजकुमार चव्हाण ताब्यात घेतलेल्या इसमाचे नाव आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना श्रीरामपूर तालुक्यातील खंडाळा परिसरातील शिव मेडिकलचे चालक नशेसाठी वापरल्या जाणाऱ्या इंजेक्शनची विक्री करत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सदर ठिकाणी जाऊन सापळा लावला. राहता बाजार समितीत काल कांद्याला अठराशे रुपये भाव मिळाला. काल कांद्याच्या सात हजार नऊशे एक्केचाळीस गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर एक ला एक हजार चारशे रुपये ते एक हजार आठशे रुपये भाव मिळाला. कांदा नंबर दोन ला नऊशे ते एक हजार तीनशे पन्नास रुपये भाव मिळाला. कांदा नंबर तीन ला चारशे ते आठशे पन्नास रुपये भाव मिळाला. जोड कांद्याला एकशे पन्नास रुपये ते तीनशे रुपये भाव मिळाला. वंजारी समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षण मिळावे आणि समाजासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करावे या प्रमुख मागण्यांसाठी वाडगाव येथे तीन जणांचे उपोषण दहा दिवसांपासून सुरू असतानाच त्यांना पाठिंबा देण्यासाठी तेथील ग्रामस्थांसह महिलांनी तलावात उतरून जलसमाधी आंदोलन केले. त्यामुळे प्रशासनाची धावपळ उडाली. तब्बल तीन तास चाललेले हे आंदोलन जिल्हाधिकारी थेट देणार या आश्वासनानंतर मागे घेण्यात आले. अकोले तालुक्याच्या इतिहासात प्रथमच सर्व विभागांचे प्रमुख अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, मंडल अधिकारी यांच्या समवेत आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या उपस्थितीत संपूर्ण तालुक्याची आमसभा पार पडली. यावेळी दोनशे सत्तेचाळीस नागरिकांकडून साधारण सव्वा बाराशे सार्वजनिक व वैयक्तिक समस्या प्रश्न उपस्थित करण्यात आले. सरकारी लालफितीच्या कारभारात अडकलेली खाजगी वैयक्तिक समस्या, सार्वजनिक विकासाचे प्रश्न यांची सोडवणूक सकाळी दहा वाजेपासून सायंकाळी पावणे आठ वाजेपर्यंत करण्यात आली. जवळपास दहा तास सभेचे कामकाज चालले. तहसील व पंचायत समिती विभागाने सभेचे इतिवृत्त लिहून ठेवले. ईपीएस पंच्याण्णव योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन वाढवा, आम्हाला न्याय द्या, वृद्ध पेन्शनधारकांना जगू द्या अशा घोषणा देत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी कोपरगावात मोर्चा काढला. आपल्या मागण्यांचे निवेदन तहसीलदारांना देण्यात आले. कोपरगाव तालुक्यातील ईपीएस पंच्याण्णव पेन्शनधारकांनी आपल्या विविध मागण्यांसाठी मोर्चा काढला. या मोर्चामध्ये तालुक्यातील अनेक वृद्ध पेन्शनधारक सहभागी झाले होते. मोर्चा बस स्थानक परिसरातून सुरुवात झाली.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. जामखेड तालुक्यातील त्या कला केंद्रावर मध्यरात्री सतरा जणांच्या टोळक्याने पुन्हा एकदा हल्ला केला. तोंडाला रुमाल बांधून हातात तलवार, काठ्या, कोयते घेऊन हे तरुण आले होते. कला केंद्राच्या आवारातील दुचाकी व रिक्षाची त्यांनी तोडफोड केली. तसेच गेटवर आलेल्या किराणा दुकानाचे काउंटर फोडून कला केंद्रात प्रवेश करून तेथील होम थिएटर व पन्नास खुर्च्यांची तोडफोड केली. सुमारे वीस मिनिटे हे चालू होते. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी हे तातडीने पथकासह घटनास्थळी आले. मात्र तोपर्यंत हा अज्ञात जमाव चारचाकी वाहनातून बीडच्या दिशेने निघून गेला. महाराष्ट्रातील पूरग्रस्तांसाठी श्री मोहिनी राज देवस्थान ट्रस्ट ए एक्केचाळीस अठरा यांच्या वतीने एक लाखांची मदत मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देण्यात आली. यावेळी तहसीलदार डॉक्टर संजय बिरदार यांच्याकडे मदतीचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. देवस्थानचे अध्यक्ष भालचंद्र उर्फ भरत बडवे व विश्वस्त भालचंद्र बडवे व विश्वस्त मंडळाच्या सहमतीने ही मदत देण्यात आली. धोत्रे खुर्द येथील प्राथमिक शाळेला अमेरिकेतील टच ऑफ लव्ह फाउंडेशनचे संस्थापक व्हेन गॅलर यांच्या अध्यक्षा व्हिक्टोरिया गॅलर या भारतीय समन्वयक डॉक्टर संजय बांडे यांनी भेट दिली. विद्यार्थिनी भारतीय संस्कृती जपत या पाहुण्यांचे स्वागत केले. विद्यार्थ्यांनी व्हिक्टोरिया गॅलर यांच्याशी जर्मन भाषेत संवाद साधला, त्यामुळे व्हिक्टोरिया गॅलर भारावून गेल्या. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत श्रीगोंदा पंचायत समिती व सेंट ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्थेने शेडगाव येथे आयोजित केलेल्या एका एक महिन्याच्या शेळी पालन शिबिरात पंधरा महिला बचत गटातील महिलांना शेळी पालनाचे प्रशिक्षण दिले. प्रशिक्षणार्थी महिलांना गट विकास अधिकारी राणी फराटे यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. ग्रामीण भागातील महिला सक्षमीकरणासाठी शासन प्रभावीपणे राबवत आहे. आदिवासी गावे पांड्यांमध्ये मूलभूत सुविधा उपलब्ध होण्यासाठी शासनाने आता आदी कर्मयोगी अभियान सुरू केले आहे. या अभियानाच्या माध्यमातून आदिवासी गावांचा शाश्वत विकास साधला जाणार असून आदिवासी गावांचा कायापालट होणार आहे. या अभियानाअंतर्गत अहिल्यानगर जिल्ह्यातील एकशे एकोणवीस गावांच्या सर्वांगीण विका-, विकासासाठी गाव विकास आराखडा तयार करण्यात येत असून तो जिल्हा प्रशासनाला सादर करण्यात येणार आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.